नमस्कार मंडळी, Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरीच बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने मस्त बाहेरून क्रिस्पी, आतून स्पॉन्जी आणि चॉकलेटसारखे दिसणारे डोनट्स. डोनट्स लहान मुलांना खूप आवडतात, म्हणून आपण बाजारातून ते विकत आणतो आणि किती दिवसापासून स्टोअर केलेले ते डोनट्स आपण लहान मुलांना खायला देतो. जर हे डोनट्स आपण घरीच बनवले तर अतिशय छान आणि हेल्दी आणि मस्त बनतात. तर चला मग आता आपण बनवूया डोनट. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी, त्यात चाळणी ठेवली आहे. चाळणीमध्ये आपण दोन कप मैदा घालणार आहोत. रेसिपी बनवताना एक कप किंवा वाटी सेट करून घ्या, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. आता एक कप आपण पिठी साखर घातलेली आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमच्यापेक्षाही कमी थोडं इनो फ्रूट साल्ट आणि अर्धा कप दूध पावडर टाकले आहे. थोडं चिमूटभर चवीपुरता मीठ घेतलेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे. मिश्रण चाळल्याने काय होते तर जे कण असतील ते बाजूला राहतील आणि आपले मिश्रण व्यवस्थित मोकळे मोकळे चाळले जाईल आणि डो खूप छान बनतो. आता आपण त्यात घेणार आहोत चार ते पाच कुकिंग ऑइल, म्हणजे जे आपण स्वयंपाकासाठी रेग्युलर वापरतो ते. तेल टाकल्यानंतर आता आपण आपण मस्त आता दही घेणार आहोत. दही फ्रेश पाहिजे. मी रात्रीच दही लावून दिलेली होती आणि ती आता मस्त घट्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही दही अजिबात आंबट नाहीये, मस्त फ्रेश दही आहे, ठीक आहे. दही आंबट घेतली तर आपले डोनट आंबट बनतील आणि त्यांची चव बिघडेल, म्हणून दही फ्रेश घ्या. दही एका वाटीमध्ये काढून मस्त फेटून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यामधील जे लम्स असतील, थोड्याफार गाठी असतील त्या पूर्णपणे फेटल्या जातील. आणि मस्त दही फेटली गेली की एक ते दोन चमचे टाकून आपल्याला मिश्रण व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे. सर्व दही एकाच वेळी टाकू नका, नाहीतर आपला डो सैल बनेल आणि डोनट्स बिघडतील. दोन दोन चमचे दही टाकून आपल्याला मस्त डोनटचा डो मळून घ्यायचा आहे. डो थिकही नको आणि सैलही नको. सैल डो झाला तर आपले डोनट्स तेलामध्ये विरघळतील आणि डोनट्स चांगले येणार नाही, म्हणून डो सैलही नको आणि जास्त थिकही नको. आपला डो मस्त तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्ट आहे. आता हा डो आपण मस्त पोळपाटवर घेणार आहोत. त्याआधी तुम्ही बघू शकता आपल्या डोला मस्त जाळी पडलेली आहे. बेकिंग पावडर आणि इनो टाकल्यामुळे आपल्या डोला मस्त जाळी झाली आहे.
अशी जाळी झाली म्हणजे समजून घ्यायचे की आपले डोनट्स खूप छान बनतील. आता पोळपाट घ्यायचे आहे, त्यावर आपला डो व्यवस्थित परत मळून घ्यायचा आहे. साधारणतः एक ते दोन मिनिटे आपला डो मळून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये जसा एक ट्रिक वापरलेली आहे त्याप्रमाणे जर आपण व्यवस्थित डो सेट केला तर डोनट्समध्ये क्रॅक्स होणार नाही आणि आपले जे डोनट्स आहेत ते तेलात विरघळणार नाही. डो सेट झालेला आहे आणि आता मी सारखे गोळे कट करून घेते आहे, जेणेकरून आपल्याला डोनटचे गोळे बनवायला सोपे जाईल. गोळा हातावर घेऊन व्यवस्थित मळून मळून आपल्याला गोल गोल गोळे बनवायचे आहेत. क्रॅक राहायला नको, नाहीतर आपले डोनट्स तेलात विरघळतील आणि डोनट्स खराब होतील. व्यवस्थित गोळे तयार झाले की आपल्याला त्याला प्रेस करून गोल गोल बनवायचे आहे. तुम्ही लाटण्याचाही वापर करू शकता, लाटण्यानेही लाटून तुम्ही डोनट्स बनवू शकता. थिकनेस तुम्ही बघू शकता. चपटे डोनट्स आपल्याला बनवायचे नाही येत, नाही तर ते फुगणार नाही आणि ते आतून स्पॉन्जी येणार नाहीत, म्हणून थिकनेस सरासरी अर्धा इंच एक इंचपर्यंत आपल्या डोनटची असायला हवी, म्हणजे ते तळले की छान फुगतात, आतून मस्त स्पॉन्जी आणि बाहेरून मस्त क्रिस्पी येतात. आता मी औषधाच्या बाटलीचं झाकण घेतलेलं आहे, त्या झाकणाच्या साहाय्याने आपण सेंटरमध्ये व्यवस्थित गोल कट करून घेणार आहोत. तुमच्याकडे कटर असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही झाकण वगैरे घेऊन व्यवस्थित कट करू शकता. तुम्ही डोनटची थिकनेस बघा किती छान मस्त आलेली आहे आणि एकही क्रॅक नाही आहे. आपले डोनट्स अगदी रेडी आहेत, मस्त बनलेले आहेत. आता आपण लो फ्लेमवरती तेल गरम करायला ठेवूया आणि डोनट्स लो फ्लेमवरतीच तळायचे आहेत. गॅसच्या फुल फ्लेमवरती डोनट्स तळू नका, नाहीतर ते बाहेरून ब्राउनी होतील आणि आतून कच्चे राहतील, म्हणून लो फ्लेमवरतीच आपले डोनट्स तळा. स्मॉल फ्लेमवरती आपले डोनट्स मस्त बाहेरून ब्राऊन होईपर्यंत मस्त तळा, म्हणजे ते आतूनही शिजतील आणि बाहेरूनही त्यांना सुरेख कलर येईल. डोनट तेलात टाकताना हळूवारपणे टाका, नाहीतर शिंतडे अंगावर येण्याची भीती असते. आता आपले मस्त डोनट तयार झाले आहेत, फ्राय झालेले आहेत, मस्त फुगलेले आहेत, मस्त बाहेरून गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपले डोनट मस्त डेकोरेशन करण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. त्यासाठी आपल्याला क्रीम लागणार आहे. तुमच्याकडे क्रीम असेल तर तुम्ही तो वापरू शकता, पण मी घरीच क्रीम बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन ते चार फ्रेश मलाई, म्हणजे जी दुधावरची साय असते ती, एक चमचा घेणार आहोत आपण पिठी साखर. आता हे मिश्रण आपल्याला साधारणतः तीन ते चार मिनिटे मस्त फेटून घ्यायचे आहेत. मस्त क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचे आहे. थोडेफार लम्स राहिले की त्यासाठीही एक ट्रिक आहे. आपल्याला घ्यायची आहे एक चाळणी आणि त्या चाळणीने ही पेस्ट पूर्ण मस्तपैकी चमच्याने चाळून घ्यायची आहे. म्हणजे जी सायमधील जेवढं ज्या गाठी असतील, लम्स असतील त्याही व्यवस्थित चाळल्या जातील आणि आपला क्रीम मस्त टेक्स्चरमध्ये येईल. हळूवारपणे मस्त चमच्याने ही साय व्यवस्थित चाळून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला डिझाईन करायलाही सोपं जाईल. आता आपला क्रीम रेडी आहे. दोन ते तीन वेळा परत आपण फेटून घेणार आहोत. नंतर आपल्याला असा कोन बनवायचा आहे. तुमच्याकडे पायपिंग बॅग असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही असा कोन तयार करून घ्या आणि त्यामध्ये हा क्रीम फिलअप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला डेकोरेशन करायला अगदी सोपे आणि सोयीस्कर पडेल. आपला कोन मस्त सेट झालेला आहे. आता आपण घेणार आहोत मस्त एक डेअरी मिल्कची कॅडबरी. ही कॅडबरी मी गरम पाण्यामध्ये मेल्ट करून घेतली आहे. याच कॅडबरीने आपल्याला डोनट्स मस्त डेकोरेट करायचे आहे, कोटिंग करून घ्यायचे आहे. चमच्याने व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे आहे. मस्त छान झालेले आहेत आपले डोनट्स, कोटिंग मस्त झालेली आहे. आता त्यावर आपण मस्तपैकी कोनाने डिझाईन करून घ्यायची आहे. तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती तुम्ही करू शकता. कोनाने काय होतं की आपल्याला सोयीस्कर पडतं डिझाईन करायला आणि वेळही वाया जात नाही, म्हणून पटकन डिझाईन होते. तुमच्याकडे क्रीम असेल तर क्रीमनेही अगदी छान होतं. घरीच बनवलेला क्रीम आहे, टेस्ट अतिशय छान येते. आता तुमच्याकडे फ्रुटी असेल किंवा कँडी असतील किंवा वेगवेगळ्या काही प्रकाराच्या चॉकलेट असतील, त्या चॉकलेटांनी त्याच कँडींनी व्यवस्थित गार्निश करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या मुलांना वाटेल की डोनट्स बाहेरूनच आणलेले आहेत आणि ते पटकन फिनिश करतील. ट्राय करा की बाहेरून वस्तू आणण्यापेक्षा, बाहेरून फूड आणण्यापेक्षा आपण घरीच मस्त हेल्दी फूड बनवून आपल्या मुलांना खाऊ घालू आणि त्यांना हॅपी ठेवू. आता आपण हे डोनट्स व्यवस्थित गार्निश करून घेतलेले आहेत. आता आपण एक डोनट मस्त तोडून बघूया. वा, किती मस्त स्पॉन्जी आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बाहेरून मस्त क्रीमी आणि क्रिस्पी कोटिंग आलेली आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा, मस्त राहा, खात राहा. Thank you.